भातंब्रेकर. तुम्ही पाहताय जय महाराष्ट्र. बुलेटिनची सुरुवात आपण एका महत्त्वाच्या मोठ्या बातमीनं करूया. उत्तर मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघातल्या भाजपाच्या उमेदवार poonam mahajan आज मातोश्रीवर उद्धव ठाकरेंची भेट घेणार आहेत. आता काही वेळातच ही सदिच्छा भेट poonam mahajan घेणार आहेत. महाजन यांच्या प्रचार पत्रकांवर आदित्य ठाकरेंचा फोटो वगळल्यानं युवा सेनेने नाराजी व्यक्त केली होती. महाजन यांच्या प्रचारावर बहिष्कार टाकण्याचा युवा सेनेनं निर्णयही घेतला होता आणि त्याच पार्श्वभूमीवर महाजन यांच्याकडून युवा सेनेची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न या निमित्तानं होताना दिसतोय. भाजपच्या खासदार आहेत poonam mahajan आणि त्या shivsena पक्षप्रमुख uddhav thackeray यांच्या भेटीला आज मातोश्रीवर येत आहेत. थोड्याच वेळात मातोश्रीवर त्या उद्धव ठाकरेंची भेट घेणार आहेत. या संदर्भात अधिक माहिती जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत आपले प्रतिनिधी उमेश करंजकर आहेत. सध्या उमेश, poonam mahajan आता उद्धव ठाकरेंची भेट घेणार आहेत आणि एक प्रकारची जी कॉन्ट्रोव्हर्सी क्रिएट झाली होती युवा सेनेच्या मुद्द्यावरनं, आदित्य ठाकरेंचा फोटो कोणत्याही प्रचार पत्रकांवर, होर्डिंग्जवर दिसत नाहीये आणि त्यामुळेच कुठेतरी युवा सेनेच्या कार्यकर्त्यांमध्ये नाराजी पसरल्याचं सांगितलं जात होतं. युवा सेनेच्या कार्यकर्त्यांनी बहिष्कार एक प्रकारे poonam mahajan यांच्या प्रचारावर घातल्याचं जाहीर केलं होतं. आता तरी दूर नाराजी त्यांची केली जाईल का? मनधरणी करण्यात poonam mahajan यशस्वी ठरतील का? काय सांगता येईल उमेश?
नक्कीच अजिंक्य, हाच प्रयत्न जो आहे तो poonam mahajan यांचा असणार आहे. कारण आपल्याला माहिती आहे उत्तर मध्यमधून उत्तर मध्य जो मतदारसंघ आहे इथून लोकसभेची निवडणूक जी आहे ते poonam mahajan लढवत आहेत. युती असल्या कारणाने त्यांनी प्रचार जो आहे तो देखील सुरू केलेला आहे. मात्र या प्रचाराच्या संदर्भात जे बॅनर poonam mahajan यांचे लावण्यात आले होते, पत्रकं जी होती त्या पत्रकांवर aditya thackeray यांचा फोटो नव्हता. uddhav thackeray, बाळासाहेब ठाकरे या दोन्ही जे पक्षाचे महत्वाचे, uddhav thackeray जे शिवसेनेचे अध्यक्ष आहेत, बाळासाहेब जे आहेत, या दोघांचेही फोटो या पत्रकांवरती बॅनरवरती होते. मात्र aditya thackeray यांचा फोटो नव्हता आणि म्हणूनच जे युवा सेनेचे कार्यकर्ते आहेत ते खूपच नाराज झाले होते आणि त्याच्या संदर्भात त्यांनी काल ही नाराजी देखील समोरासमोर उघड केली होती. जर poonam mahajan अशाच प्रकारे aditya thackeray यांना डावलण्याचा प्रयत्न जर केला तर निवडणुकीतून कुठलाच प्रचार जो आहे तो poonam mahajan यांचा युवा सेनेचे कार्यकर्ते करणार नाही असा इशाराच यावेळी poonam mahajan यांना त्यांनी दिला होता. आणि म्हणूनच आज poonam mahajan जे आहेत ते uddhav thackeray यांची सदिच्छा भेट घेण्यासाठी येणार आहेत. बारा वाजताची वेळ दिली होती, जेमतेम आता थोड्या वेळातच ही भेट होईल. अजून poonam mahajan मातोश्रीवर आलेले नाहीयेत, मात्र ही भेट ती भेट ते घेणार आहेत आणि या भेटीदरम्यानच जो काही गोंधळ कार्यकर्त्यांच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे तो देखील दूर करण्याचा प्रयत्न ते नक्कीच करणार आहेत. आणि उद्धव ठाकरेंची भेट घेतल्यानंतर या दोन्ही uddhav thackeray असतील, poonam mahajan असतील यांच्यामध्ये चर्चा झाल्यानंतर या वादावर पडदा पडेल अशी नक्कीच शक्यता आहे. मात्र आता भेटीनंतरच नेमकं काय झालेलं हे कळेल, थोड्या वेळातच ही भेट होणार आहे. मात्र आता भेट नेमकी घ्यावी लागते poonam mahajan यांना, कारण काल जी नाराजी युवा सेनेच्या कार्यकर्त्यांनी बोलून दाखवली होती त्या नाराजीची कुठेतरी धास्ती जी आहे ती poonam mahajan यांनी नक्कीच घेतलेली आहे. कारण निवडणुका आहेत आणि निवडणुकावर ज्यावेळेस उमेदवार प्रचारासाठी निघत असतो, आपले मतदान गोळा करण्याचा जो प्रयत्न करत असतो, याच्यामध्ये कुठे ना कुठे हा सगळा जो प्रकार आहे तो poonam महाजनना महागात पडेल अशी भीती त्यांना आहे आणि म्हणूनच ते आज uddhav ठाकरेंची भेट घ्यायला मातोश्रीवर येत आहेत.
बिलकुल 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 उमेश, धन्यवाद सविस्तर माहिती दिल्याबद्दल.
अजिंक्य.
या संदर्भातले अपडेट्स वेळोवेळेला आपण.